हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Cohesion. कोहेशनचा मराठीत अर्थ एक वाक्यता, संलग्नता, मिलाफ, संयोग, संसक्ती, द्रव्याच्या किंवा पदार्थाच्या रेणूंना एकत्रित बांधून ठेवणारी शक्ती होत आहे. कोहेशनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, There was a lack of cohesion in the opposition party. दुसरा वाक्य आहे, What the team lacks is cohesion. All the teammates play as individuals. तिसरा वाक्य आहे, This change will contribute to the economy and social cohesion of the country. चौथा वाक्य आहे, The cohesion of the two paragraphs made for easier reading of the article.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.